रेणाखळीच्या ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्या कैद, शेत शिवारात भीतीचे वातावरण. पाथरी तालुक्यातील रेणाखळी शिवारात बिबट्याचा वाढता वावर पुन्हा एकदा स्पष्ट झाला आहे. दोन गायींचा फडशा पाडल्यानंतर वन विभागाने लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात हा बिबट्या स्पष्ट दिसून आला आहे. गुरुवारी बसवलेल्या कॅमेऱ्याची चीप तपासली असता रविवारी रात्री प्रमोद हरकड यांच्या शेतात बिबट्याची प्रतिमा कैद झाल्याचे समोर आले. संदीपान अंबादासराव शरावणे व प्रमोद भास्करराव हरकड यांच्या शेतातील घटनानंतर वनरक्षक अंकु जाधव यांनी पथकासह पंचनामा करून बिबट्याचे ताजे ठसे नोंदवले होते. त्यानंतर ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले होते. दरम्यान हा बिबट्या रेणाखडीपुरताच मर्यादित नसून वरखेड व सेलू परिसरातील काही गावामध्येही दिसल्याची माहिती समोर येत आहे. काल पुन्हा रेणाखडीत बैल चारताना कापसाच्या शेतातून बिबट्या जाताना स्थानिकांनी पाहिले. तर काल खवणे पिंपरी शिवारातील रामेश्वर माणिक शिंदे यांच्या शेतातील वगारूवर त्याने हल्ला करून ठार केले असल्याचे वन कर्मचारी जाधव यांनी सांगितले. सलग हल्ल्यामुळे शेतकरी, ऊसतोड मजूर तसेच कापूस वेचणाऱ्या महिलांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचा वाढता वावर लक्षात घेता तात्काळ बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी नागरिकातून होत आहे. वन विभागाने शेतशिवारात सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Sayyad सोबत पाथरी.